केदार सर, तुम्ही सूरजचा चेहरा पूर्ण रक्ताने माखण्यापेक्षा हलकंसं नाकातून आपलं थोडंसं रक्त काढलं असतं तरी चाललं असतं ना, म्हणजे पिक्चर अजून हिट गेला असता. और ती जी एक मुलगी आहे तिला दोन दोन चिठ्ठ्या लिहिणारी जी मुलं दाखवली त्याच्यापेक्षा एक मुलगा दाखवून त्याच्या मागं दोन मुली चिटकवल्या असत्या तर म्हणजे अजून जास्त हिट गेला असता. suraj चव्हाणला घेऊन मूवी बनवण्यापेक्षा कोणी नेपोकिड जर भेटला तर त्याची ॲक्टिंग चालून गेली असती हो, म्हणजे असं आहे. केदार सर, तुम्ही ते बिकनीवाले शॉर्ट्स, ॲडल्ट सीन्स वगैरे त्या गोष्टी नाही घेतल्या का? नाही म्हणजे ते थोडंसं ते पाहायला मजा येते ना आपल्या आजकालच्या यंग जनरेशनला. आणि जाऊ दे ते सोडा, मग एक आयटम सॉन्ग तरी ठेवायला पाहिजे होतं, म्हणजे एकदम असं जरा थिएटरमध्ये भारी वाटलं असतं की नाही, म्हणजे ते पण नाही का? अरे मग काय आहे मूवीमध्ये? मूवीमध्ये काय? Zhapuk zhupuk काल रात्री बघून आलोय, कसा वाटलाय त्याचाच रिव्ह्यू मी करतोय. हे काय आहे हातात <laughs> ते पण सांगतो. चला तर सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. तर मीच आहे मंदार आणि तुम्ही पाहतात Act Riders. बरेचसेच लोक म्हणत असतील मंदार कुठे गेला, मंदारने मूवी पाहिला का नाही. सॅटर्डेला नाईटला म्हटलं पाहावं आणि चांगल्या थिएटरमध्ये पाहायचं होतं म्हणून इथून पुण्याला गेलो आणि पुण्यामध्ये मी आयनॉक्स आपला जे आहे अल्प्रो मॉल तिथे पिंपरी चिंचवडच्या तिथे मी जाऊन बघितलं आणि माझ्या पुढच्या फ्रंटच्या दोन लाईन सोडल्या तर पूर्ण भरलेला होता. ज्यांनी कालच्या रात्री तिथे शो पाहिला असेल, स्क्रीन 1वरती शो होता, त्यांना माहितीच असेल या सगळ्या गोष्टी. हरकत नाही, कोण होते, किती जण होते, काय होते, आपण थेट मुद्द्यांवरती येऊया. काही आरोप सूरजच्या मूव्हीवरती होत आहेत, काही चांगल्या गोष्टी बोलल्या जातात, काही वाईट गोष्टी बोलल्या जातात. मूवी किती हिट आहे, किती फ्लॉप आहे, काय रेटिंग्स आहेत, या सगळ्या गोष्टी इथे क्लिअर करणार आहे. आपण कसं आहे भाई, आपण थेट बोलतो आणि इथे घुसतो, म्हणून काही लोकांना थोडासा त्रास होतो. सुरुवात करूया. सुरुवातीला मला काही गोष्टी तुमच्या निदर्शनास आणून द्यायच्यात, कारण काही आरोप झालेले बघितले. काही ठिकाणी म्हणतात की थिएटर रिकामे पडले, थिएटरमध्ये 4च लोक जातात, 5च लोक जातात. तुम्हाला माहिती आहे का, मी ट्रेलरचा रिव्ह्यू केला होता आणि त्याच्यामध्ये काही मी मराठी मूव्हीजची नावं घेतली होती. त्या मराठी मूव्हीजची नावं जे रिलीज झाले ते तुम्ही ऐकले पण नसतील, ज्या मागे मी तुम्हाला सांगितल्या. हे असं नाही आहे की फर्स्ट टाईम झालेलं आहे. तर आता मी जिथे गेलो तिथे तर मला पब्लिक दिसलं, पण जिथे पब्लिक जात नाही आहेत किंवा हे झालं त्याला झापूक झुपूकला प्रॉब्लेम आहे असं नाही आहे. तर मराठी मूव्हीचा ऑलरेडी तो चालत आलेला एक काय म्हणतो आपण, ते एक चालत आलेला आहे, रूढी रूढी परंपरा परंपरा अशी चालत आलेली आहे. कारण मराठी मूव्हीजला तो दर्जाच नसतो जो दर्जा मिळायला पाहिजे आणि त्याच्यामुळे प्रेक्षक प्रत्येक मराठी मूव्हीकडे पाठ फिरवतात. त्याच्यामध्ये Zhapuk zhupuk हा काही नवीन गोष्ट आली नाही आहे की असं झालं असतं की आत्तापर्यंत सगळे हाऊसफुल चालले थिएटर आणि मग झापूक झुपूकला गर्दी नाही, असं नाही. झापूक झुपूकला चांगल्या प्रकारे गर्दी आहे. जर suraj चव्हाणचा पहिला चित्रपट असेल तर मी असं म्हणतो की या चित्रपटाचे जे रिव्ह्यू करतात, या चित्रपटाचे ज्या लोकांनी ट्रेलर्स रिलीज केले त्या ह्या चित्रपटाच्या याला रिव्ह्यूज तरी येत आहेत. नाहीतर एकदम जुन्या जाणत्या हिरो जे भाई एकदम टॉप लेवलचे हिरो आहे मराठीचे, त्या लोकांना तर नवीन नवीन मूवी त्यांचे येऊन जातात तरी तुम्हाला पत्त्याच नाही त्याचा. आता काही ते तुम्ही सर्च करा, तुम्हाला कळेल की कोणाची गोष्ट करतोय मी. आता काही रिव्ह्यूजही ऐकले, काही लोकांच्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्येही वाचल्यात मी. तर suraj आणि हा suraj वीर आहे, हा suraj नाही, हा suraj वीर आहे. मी असं का म्हणतोय, मूवी जाऊन बघा नक्की, तेव्हा तुम्हाला कळेल. suraj वीरला मी माझ्याकडे घेऊन आलेलो, तर हा suraj वीर आहे. तर suraj वीरला आपण इथे ठेवूया साईडला आणि मूवीबद्दल बोलूया. विषय असा आहे की मूवीबद्दल काही मी कमेंट्स वाचले असं मी तुम्हाला सांगत होतो आणि काही लोकांचे मी रिव्ह्यूज पण ऐकले जे मूवी रिव्ह्यूज देतात. आई शपथ, म्हणजे काय भाई, म्हणजे मला तर असं वाटतं की करावं का काय चालू आता मूवी रिव्ह्यूज करणं, कारण सिलेक्टिव्ह रिव्ह्यू आहेत बऱ्याचशाच लोकांचे. सिलेक्टिव्ह रिव्ह्यू का म्हणतो? सिलेक्टिव्ह रिव्ह्यू म्हणजे काय की भाई ह्या या मूवीला सेम तशाच प्रकारचा मूवी असताना त्याला वेगळं काहीतरी बोललं जाणं, जिथे प्रेक्षक वेगळं बोलतायत, आणि असा असा मूवी असणं त्याला वेगळं बोललं जाणं जिथे प्रेक्षक वेगळं बोलतायत. म्हणजे ऑडियन्स जो थिएटरमध्ये जातो तो एक रेटिंग देतो, त्याला IMDb rating म्हणतात, बरोबर ना? हां, तर या IMDb रेटिंगची कहाणी तुम्हाला मी सांगतो. चला, काही मूवीज मी तुमच्या समोर ठेवतो, जसं की झिम्मा 2, म्हणजे जे नोन मूवीज आहेत. झिम्मा 2ला 7.4चं रेटिंग आहे. आता IMDb rating जे असतं ते ऑडियन्स देतं, हेही तुम्हाला मी सांगू इच्छितो. त्याच्यानंतर एक मंगला मूवी होता, त्याला 7.7चं 10 आउट ऑफ रेटिंग आहे, मी सांगतोय तुम्हाला 7.7चं. एक बंजारा जे आहे त्याला 3.5चं फक्त रेटिंग आहे. त्याच्यानंतर फुलवंती, हा चांगला हिट झाला हा मूवी, तर फुलवंतीला 10 आउट ऑफ 7.9चं रेटिंग आहे. चांगला प्रतिसाद मिळाला होता या मूवीला प्रेक्षकांचा. त्याचे रिसेंट फिल्म सांगतो, 2024-25चे असे. आणि नवरा माझा नवसाचा 2 जबरदस्त, त्या ठिकाणी मोठे मोठे स्टार सचिन पिळगावकरांपासून तर मोठे मोठे स्टार त्याच्यामध्ये आपल्याला दिसले. ते स्टार कास्ट जे आहे या मूवीला 10 आउट ऑफ 5.3चं रेटिंग आहे, अर्ध रेटिंग आहे. लोकांनी अक्षरशः 1 स्टारचा एकदम भडीमार केला या मूवीवरती. नवरा माझा नवसाचा 2 पहिला मूवी मी बघितलाय, काय जबरदस्त होता. आणि दुसरा मूवी बघितल्यानंतर म्हटलं नाही बाबा हे काय बोलू शकत नाही, अशा प्रकारचा मूवी होता. आता जे लोक, मी तुम्हाला आता डायरेक्टली स्ट्रेट फॉरवर्ड सांगतो की जे लोक या मूवींचा रिव्ह्यूज करतात ना, रिव्ह्यूज आपल्या पद्धतीने सांगतात ज्या ज्या काही गोष्टी, त्यांचा ना नवरा माझा नवसाचा 2चा मूवीचा रिव्ह्यू बघायचा आणि झापुक झुपुकचा रिव्ह्यू बघायचा. आता झापुक झुपुकचे रेटिंग्स पहिल्यांदा सांगतो. Zhapuk zhupuk या मूवीला 8.3 रेटिंग्स मिळालेले, 10 आउट ऑफ 8 रेटिंग आहे. आणि म्हणजे तुम्ही समजू शकता की काय जबरदस्त या ठिकाणी लोकांनी याला प्रतिसाद दिलाय. 4.6 स्टार्स लोकांनी या मूवीसाठी दिलेत. आता मी काय म्हणतो की काही रिव्ह्यूजवाले काय करतायत की या मूवीला ना निगेटिव्ह हे करतायत, तीच ती घिसीपिटी स्टोरी आहे आणि काय ती आग लावली, किती फेक दिसतीये, किती VFX भारी आलेत. अरे VFX कधी आलेत? कुठल्या मूवीमध्ये भारी VFX use केलेत? रावणमध्ये भारी VFX use केले होते, तो फ्लॉप मूवी झाला, पण रावण म्हणजे रावण कोणता, शाहरुख खानचा. त्यावेळेस कुठेतरी आपण काहीतरी हॉलिवूडला टक्कर देणार आहे. आता मराठी मूवी आहे, लो बजेट मूवी आहे, त्या मूवीमध्ये एक आपण एवढं एक्सपेक्ट करतो म्हणजे तुम्हाला त्या साऊथच्या गाड्या उडवणाऱ्या गोष्टी तुम्हाला एकदम रिअलिस्टिक वाटतो. वा भाई वा, पुष्पा असा एक मान करून चालतो ते तुम्ही डोक्यावर घेता, काय पुष्पा काय, मग सूरजने असं असं चालायला पाहिजे होतं का, एक तंगडं फरफटत. म्हणजे हे काय गोष्ट आहे मला काही समजली नाही. पहिली गोष्ट की आग खूप फेक वाटते, म्हणजे मूवीला निगेटिव्ह गोष्टी सापडत नाही आहेत तर आग ही खूप फेक वाटतीये. स्टोरी तर असं वाटतं सगळे प्रेडिक्टच करतील, मी नाही प्रेडिक्ट करू शकलो. मी पाहिली स्टोरी, मी नाही प्रेडिक्ट करू शकलो, माझं नाही तेवढं डोकं चाललं प्रेडिक्ट करायला की काय होईल आणि काय नाही होईल. अरे म्हणजे कुठला असा मूवी असतो ज्याच्यामध्ये म्हणजे एवढा सस्पेन्स, आणि सस्पेन्सवाला मूवी नाहीच येतो. आता सिम्पली मूवी जर बघायला गेलो तर मी, माझी वाईफ आणि माझी 4 वर्षाची मुलगी आत्तापर्यंत बरेचसेच मूवी बघितलेत, माझ्या मुलीला घेऊन गेलोय, पण मुलीने जेवढा एन्जॉय कालचा मूवी केलाय ना, तुम्हाला जर एक छोटा मुलगा असेल ना, 5 वर्षाचा, 6 वर्षाचा, 7 वर्षाचा, 4 वर्षाची मुलगी असेल ना, त्यांना फक्त मूवीला घेऊन जा. म्हणजे निखळ मनोरंजन कशाला म्हणतात ना, ते या झापुक झुपुक मूवीमधून आपल्याला पाहायला मिळतं.
मी फाडतो गोली मी गोल गोल गोली.
आता अजूनही काही गोष्टी आहेत जिथे भाई म्हणलं जातं की सूरजनी ना ॲक्टिंग शिकावी, पहिल्यांदा त्यांनी काहीतरी क्लास वगैरे करावा ॲक्टिंगचा आणि मग इथे मूवी क्षेत्रामध्ये यावं. ह्याच्याच जागी जर एखादा नेपोकिड घेतला असतं तर बोललं गेलं असतं का? म्हणून म्हटलं की हे जे लोक रिव्ह्यू देतात ना, ह्यांचा नवरा माझा नवसाचा 2 वाला रिव्ह्यू बघा भाई, काय जबरदस्त पॉझिटिव्ह साईडने तो मूवी दाखवला, त्यांनी रिव्ह्यू केलाय की भाई असं आहे आणि नॉस्टॅल्जिया होतो आणि मी लहानपणातच जातोय आणि असं करतोय आणि तसं हे ते, भाई एवढ्या सगळ्या गोष्टी. आणि या मूवीला नाही तसलं काय नाही, ह्याच्यामध्ये कुठला नॉस्टॅल्जिया झाला नाही तुम्हाला, म्हणजे ह्याच्यामध्ये कोणी बालेपणात गेलं नाही. ह्याच्यामध्ये सांगू का एक प्युअर गोष्ट तुम्हाला, आपण मोबाईलचा खूप यूज करतो, आत्ताची पिढी बर्बाद झाली मोबाईलमुळे. आत्ताच्या पिढीमध्ये एक मुलीला अप्रोच करणं इतकं इझी झालंय की त्या मोबाईलवरती direct Instagram, Facebook direct message करून डायरेक्ट ए लवशिप देशील का, डायरेक्ट डेट अँड बाय एंड खतम कहाणी, अशा सगळ्या गोष्टी चालतात. पण या मूवीमध्ये जे 90s लोकांनी लव्ह अनुभवलंय ना, एक चिठ्ठीमध्ये काहीतरी गोष्टी लिहायच्या आणि ती चिठ्ठी त्या मुलीपर्यंत पोहोचवायची, भाई हे ह्याच्यातून तुम्हाला नॉस्टॅल्जिया नाही झाला काय, तो काय तो असतो तो नाही, तिथे बालपणामध्ये नाही पोहोचले तुम्ही. म्हणजे खरंच एखाद्याला नावं ठेवणं म्हणजे काय. आता स्पेशली मूवीच्या रिव्ह्यूबद्दल काही गोष्टी बोलतो मी. जुई भागवत असं तिचं नाव आहे. आता बघा, प्रत्येक मूवीमध्ये सगळंच चांगलं असेल असं नाही. ही जी स्टोरी आहे ती जुईच्या अराउंड रिव्हॉल्व होते, तर ह्याचा अर्थ हे नाही की जुई हिचा मूवी आहे, suraj chavanचा नाही, असंही काही लोक बोलताना दिसतात बाबा. ह्याच्यामध्ये एंडला हिरो सूरजच होतोय ना, <laughs> कमाल आहे यार. चल ठीक आहे. जुई जी आहे, काही गोष्टी ज्या निगेटिव्ह वाटल्या त्याच्यामध्ये मला एक गोष्ट अशी वाटली की समजा मी एखाद्या मुलीसोबत राहायला मला आवडत नाही, मला जबरदस्तीने राहायला लागतंय, तर माझ्या चेहऱ्यावरचा जो आनंद असेल ना, तो आनंद मला समोरच्याला दाखवताना असं दिसला पाहिजे की मी उगीचच त्याच्यासोबत राहत, मला हिच्यासोबत राहायला लागतंय. तर जुई भागवत ज्यावेळेस त्या त्याच्यामध्ये एक सीन आहे ज्याच्यामध्ये तिला जबरदस्तीने राहायला लागतंय, तर त्यावेळेस तिच्या चेहऱ्यावरती ना तो खरा आनंद वाटला. मला असं वाटलं मी बघताना की यार असं काय. सो इथे मला कुठेतरी हलकंसं ते वाटलं. बाकी जुईची throughout the film acting छान आहे. त्याच्यानंतर मिलिंद गवळी यांनी एक स्ट्रॉंग फादरचा असा एक हे केलं, MLA असतात वगैरे वगैरे, स्ट्रिक्ट असं म्हणतो, आणि थोडंसं ते आतल्या आत की नाही का मी जे म्हणन तीच पूर्व दिशा त्या टाईपचं, तर ते ठीक आहे. त्याच्यानंतर मला हेमंत फरांदेची थोडीशी ओव्हर ॲक्टिंग वाटली. असं वाटलं की तो या रोलला सूट होतोय की नाही. पण विषय असा आहे की कदाचित हे त्याच्या कॅरेक्टर त्यांनी जे केलं आहे ते इतकं व्हायलंट केलं आहे की असा राग येतो त्याचा, तर मग तो रागच माझ्या रिव्ह्यूमध्ये दिसतोय काय काय माहिती, पण पोरगाला असं वाटतं की त्याला जाऊन देऊन ठेव का असं दोन असं, तर ते हेमंत फरांदेची ती ॲक्टिंग होती. पण आता ह्या रोलला हा कितीपट सूट होतो हे मला थोडंसं तुम्हीच कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. दीपाली पानसरे म्हणजे जी जुई भागवत आहे त्याची आई दाखवली आहे. असं वाटलं की व्हॉइस ओव्हर आहे का काय, ते एकदमच ते एवढं जास्त गावठी ते बोलणं म्हणजे ते सूट नाही होते त्या कॅरेक्टरला, असं मला थोडंसं वाटलं. बाकी पायल जाधव जी सूरजच्या बहिणीचं कॅरेक्टर केलं आहे, तर त्यांचं ॲक्टिंग खूप छान होती. पुष्कराज तर नेहमीच टॉपला असतो, तो आत्ताही टॉपला आहे. त्यांनी प्रिन्सिपलचं ते कॅरेक्टर प्ले केलं, जबरदस्त प्ले केलं. तर पुष्कराज चिरपुटकर जबरदस्त ॲक्टिंग होती. इंद्रनील कामत याने सुद्धा त्याच्या पहिल्याच मूवीमध्ये जबरदस्त ॲक्टिंग केलेली आहे. आणि बाकी suraj chavanच्या ॲक्टिंगबद्दल बोलूया. suraj chavanचा पहिला मूवी होता. बरेचसेच नेपोकिड इंडस्ट्रीमध्ये येतात, बरेचसेच नेपोकिड आपला जे आहे, आता मी त्यांची नावं नाही घेत, कोण आहे ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहा. बरेचसेच नेपोकिड आपला पहिला टॅलेंट पहिल्या मूवीमधून दाखवतात. हा मूवी ना फक्त थिएटरमध्ये बघायला जा आणि मला कुठेही सांगा की suraj chavanना इथं इमोशनल सीन होता आणि त्याला हा जमला नाहीये, इथं कॉमेडी सीन होता त्याला हा डायलॉग बोलता आला नाहीये. भाई काही मी रिव्ह्यूमध्ये एक ऐकलं कोणाच्या तरी, कोणाला मी हे नाही करत, की हा फक्त रीलचेच डायलॉग होते. अरे अख्खा मूवी तर बघा. तुम्ही जर मूवी बघताना फक्त निगेटिव्ह पॉईंट्सच नोट करत होते की मला इथं निगेटिव्ह बोलता येईल, तिथं निगेटिव्ह बोलता येईल, पूर्ण मूवी तर बघा सूरजने ॲक्टिंग कशी केली आहे. सूरजनी जसे जिथे एक्सप्रेशन्स पाहिजेत, जसे जिथं हावभाव पाहिजेत ते हावभाव दिलेत. बहिणीसोबत एक वेगळा बॉन्ड त्याचा दिसलाय. त्या मुलीला त्या ठिकाणी तू ज्यावेळेस अप्रोच करतोय जुईला, त्यावेळेस त्याचा एक वेगळं कॅरेक्टर दिसलं, ज्या आतून जे आपण म्हणतो ना पहिलं प्रेम झाल्यानंतर आतून ते उद्भवतं, ते ती लहान लहान पोरं जी त्याच्या अवतीभोवती होती, जी त्याला गाईड करताना दिसत होती, कारण हा पोरगा सेम आहे, त्याला वाचता लिहिता येत नाही, काही येत नाही, पण त्याला तो एका मुलीच्या प्रेमात कसा पडलाय, कसा तो त्याच्यामध्ये फसत चाललाय, या सगळ्या गोष्टी दाखवताना ते काही त्याची ती घालमेल आहे. शेवटला पण ज्यावेळेस त्याला कळतं की अरे म्हणजे आता मी नाही द्यायला पाहिजे कोणाला, जर काही स्पॉयलर्स गेले असतील, I am very sorry. तर शेवटी पण त्याची जी इमोशनल ती ॲक्टिंग आहे ना, ती एवढी जबरदस्त वाटली. म्हणजे एक ॲक्टर नसणारा मुलगा जर एवढं करत असेल तर तुम्ही त्याला हे टाळ्या वाजवलं पाहिजे त्यासाठी की बाबा एक सामान्य मुलगा थिएटरमध्ये मोठ्या पडद्यावरती दिसताना त्याचा कुठेही चूक आपल्याला काढायची म्हटली तर काढू शकत नाही. दाखवा तुम्ही सूरजचीच इथे इथे ॲक्टिंग चुकली, इथे ते हे झालंय, नाही. केदार सरांनी त्याच्यावरती जे काम केलंय ते जबरदस्त काम आहे. ज्या मुलाला एक स्क्रिप्ट वाचता येत नाही त्या मुलाकडून ती ॲक्टिंग काढून घेणं किती अवघड आहे. मी केदार सरांसोबत त्याचे मेंटर म्हणजेच अभिषेक करंगुटकर यांचेही तितकेच धन्यवाद करेन की ती स्क्रिप्ट त्याच्यापर्यंत पोहोचवणं, त्याच्यासोबत अजूनही बाकी टीम असेल त्याच्यापर्यंत पोहोचवणं, त्याच्या तोंडातून ते शब्द काढणं, त्याला ती फिलिंग समजावून सांगणं की तुझ्याकडून ही फिलिंग पाहिजे. आणि सूरजने सुद्धा जो न शाळा शिकलेला पोरगा, जो न वाचता लिहिता येणारा पोरगा, त्यांनी ती ॲक्टिंग पडद्यावरती दर्शवणं हे भाई म्हणजे जबरदस्त आहे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही आग लागली ते VFX नीट नव्हता म्हणून जर तुम्ही मूव्हीला असं काय बोलत असाल आणि प्रेडिक्टेबल स्टोरी होती असं बोलून काहीतरी करत असाल तर I don't know म्हणजे काय बोलायला लागेल. एक काही प्रेक्षकांच्या कमेंट बघितल्या मी एक दोन की हा किती बोबडं बोलतो, याला नीट मराठी बोलता येत नाही, मी याच्यापेक्षा चांगला मराठी बोललो असतो. तुम्ही याच्यापेक्षा चांगलं मराठी बोलून काय उखडलं लाईफमध्ये, मला हे सांगा ना. अहो ते जर एक कॅरेक्टर त्याच प्रकारचं आहे, जर नारायणी नावाच्या व्यक्तीला त्याला नानायनी बोलून एक कॉमेडी सीन क्रिएट करायचा, जिथं माझी छोटी मुलगी 4 वर्षाची मुलगी खळखळून हसतीये, ती एन्जॉय करते मूव्ही, तर त्याचं ते बोबडं बोलण्याचंच ते कॅरेक्टर होतं आणि त्याला तेच कॅरेक्टर मूव्हीमध्ये मिळालंय. हो, तुम्ही का जळताय त्याच्यावरती, त्याच्या भाषेवरती? त्याच्या भाषेवरती बोलण्याचा तुम्हाला कुठलाही अधिकार नाही. एक हिरो ज्यावेळेस त्याला एक बोबडं कॅरेक्टर करायचं असतं त्याच्यावर तुम्ही असं बोलणार का की हा बोबडं का बोलतोय? suraj ॲक्च्युअल रिअल लाईफमध्ये पण बोबडं बोलतो, पण त्याचं ते कॅरेक्टर पण तसंच दाखवलंय ना. हा मूव्ही सगळ्यात पहिल्यांदा सांगू इच्छितो की सूरजच्या आयुष्यावरती आधारित नाही, पण खूप साऱ्या गोष्टी सूरजच्या लाईफच्या तिथे मॅच करतात. मग ती सूरजची बहीण असेल जी सगळं काही त्याच्यासाठी आहे, जसं त्याला आईवडील नाही आहेत पण ती बहीण त्यासाठी सगळं काही करती, त्या मूव्हीमध्ये पण सेम तसंच दाखवलेलं आहे. सूरजच्या आयुष्यामध्ये त्याला लिहिता वाचता येत नाही, ज्याच्या प्रकारे त्याचं स्ट्रगल आहे लाईफचं, ते स्ट्रगल तिथे दाखवलेलं आहे. एक आई वडिलांनी एक स्वप्न दाखवलं होतं की बाबा तू असा होशील तसं होशील, एक बहिणींचं त्याच्याकडून एक स्वप्न होतं, तो जे काही गोष्टी तो आता जगतोय ते त्या मूव्हीमध्ये दाखवली त्याची तडफड की मला मोठं व्हायचं आहे. हा सुपर हिरो, हा suraj, सूरजवीर, हा सूरजवीर काय आहे हा तुम्ही ते मूव्हीमध्ये जाऊन बघा, हा आहे माझ्याकडे आता, तो तिकडे मूव्हीमध्ये जाऊन नक्की बघा की काय हा विषय सगळा. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, या एक मूव्हीला एक प्रेक्षक ज्यावेळेस तो मूव्ही पाहतोय त्याला स्टार्ट टू एंड बांधून ठेवतात, तिथे बसवतात. बाकी एंडला मी पुन्हा त्याच गोष्टी बोलेन की जर एक असा मराठी हिरो ज्याला ओळीचं शाहरुख खान बनवण्यासाठी दोन हिरोईनींना त्याच्या मागं लावतात आणि मित्र वाटाड्यान हेताड्यान माटाड्या करून आपण त्याला डोक्यावर घेतो, अशा काहीतरी मूवीला आपण नावं नाही ठेवत. नवरा माझा नवसाचा 2 म्हणजे ज्या काही गोष्टी एक फॅमिली जाऊन पाहू शकते, पण ज्या काही गोष्टी त्याच्यामध्ये पाहिल्यात आपण त्या गोष्टी नाही त्या प्रेक्षकांनी लाईक केलं. मॅक्झिमम लोकांचा पण तोच ग्रह आहे त्या सगळ्या गोष्टींवरती. त्या लोकांना आपण सपोर्ट करू शकतो. आपण सचिन पिळगावकर असतील, स्वप्नील जोशी असेल, या सगळ्या लोक जे ऑलरेडी इंडस्ट्रीमध्ये आहे पहिल्यापासून त्यांना आपण सपोर्ट करू शकतो. तर या मुलाला का नाही, मला ही काय गोष्ट काही समजत नाही.
तर हा मूवी चांगला आहे, हा मूवी सगळ्या फॅमिलीने जाऊन बघण्यासारखा आहे. याच्यामध्ये एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलाही अश्लील सीन नाही. त्या अश्लील सीनचा ट्रेलरमध्ये दाखवणं आणि मग तो सीन बघून हे पाहायला मिळेल म्हणून त्या पोरांनी त्या मूवीला बघायला गर्दी करणं, या गोष्टी केदार शिंदे सरांनी नाही केला. केदार शिंदे सरांनी त्या ठिकाणी निखळ मनोरंजन संपूर्ण फॅमिलीसाठी केलंय, आपल्यासाठी केलंय. मी आता जे काही बोलतोय इथे कुठली स्क्रिप्ट घेऊन बोलत नाहीये. मी ज्या काही गोष्टी माझ्या मनात येत आहेत ना त्या गोष्टी तुमच्यासमोर डायरेक्ट मांडतोय. ज्या काही गोष्टी मी इंटरनेटवरती पाहिल्यात, ज्या काही गोष्टी मला जाणवल्यात की काय बाबा मूवीबद्दल बोललं जातंय, काय सूरजबद्दल बोललं जातंय, त्या गोष्टी मी तुमच्यासमोर मांडण्याचा एक प्रयत्न करतोय. आणि I hope म्हणजे मी काय काय बोललोय मलाही नाही माहिती, पण या सगळ्या गोष्टी तुम्ही जाणल्या पाहिजे. बॉलिवूड असो किंवा मराठी फिल्म इंडस्ट्री असो, नेपो किड्सला किंवा अशा बऱ्याचशाच लोकांना आपण सपोर्ट करतो. पण सैराट जसा मूवी झाला तिथे नवीन ॲक्टर्सला जो काही सपोर्ट करण्यात आला, जबरदस्त स्टोरी होती, सगळ्या गोष्टी एकदम जबरदस्त होत्या. तसाच suraj chavan जर त्याचा पहिला मूवी घेऊन येतोय तर त्याला ते छपरी म्हणणं किंवा काय म्हणणार काय, तुम्ही मूवी तर बघा आधी, त्या सूरजला बिग बॉसमध्ये तर बघा तो काय कॅरेक्टर आहे, कसला आहे काय, आणि छपरी म्हणजे काय, त्याची व्याख्या काय. त्यांनी त्याच्या आयुष्यामध्ये कधी छपरेगिरी केली ना, त्याच्या लाईफमध्ये जर सगळं तुम्ही त्याचं नीट पाहिलं तर छपरेगिरी कोण करतं, पोरींच्या मागं कोण फिरतं, कशा प्रकारचे ते चष्मे घालतात, कशा प्रकारचे काय गोष्टी असतात, ते आता ते आम्हाला सगळं माहिती आहे. पण ज्या काही गोष्टी सूरजच्या आहेत त्याच्या छपरी नावाचं काही गोष्ट याच्यामध्ये आहेच नाही. एक निखळ मनोरंजनाचा एक मूवी आहे आणि हा मूवी खरंच सगळ्या फॅमिलीने एन्जॉय करण्यासारखा. म्हणजे 4-5 वर्षाचे छोटा मुलगा मुलगी असेल ते थेट आजी आजोबांपर्यंत जर खळखळून हसायचं असेल, जर एन्जॉय करायचं असेल, एक स्ट्रेस फ्री व्हायचं असेल, स्ट्रेस फ्री हा खूप मोठा शब्द आहे, स्ट्रेस फ्री व्हायचं असेल, जसं तुम्ही माझे रिव्ह्यूज ऐकून स्ट्रेस फ्री होता तसंच तुम्हाला जर व्हायचं असेल तर तुम्ही काढा थोडासा टाईम आणि या मूवीला नक्की जा. आणि मी एवढंच सांगेन, जर माझा याच्यातला शब्द एक जरी शब्द खोटा असेल ना, मला कमेंटमध्ये शिव्या घाला. आणि जर तुम्ही मूवी पाहिल्यानंतर तुम्ही कमेंट करा आणि मूवी पाहून आल्यानंतर मला या मूवीबद्दल नक्की सांगा की कुठे तुम्हाला सूरजच्या ॲक्टिंगमध्ये प्रॉब्लेम वाटतोय, कुठे त्या स्टोरीमध्ये काय प्रॉब्लेम वाटतो की हे व्हायला पाहिजे ते व्हायला पाहिजे होतं. म्हणजे खोटी आग वाटते आणि सूरजने ॲक्टिंग क्लास लावायला पाहिजे आणि अजून काय काय गोष्टी ज्या सोशल मीडियावरती कमेंटमध्ये रिव्ह्यूजमध्ये बऱ्याचशाच गोष्टींमध्ये बोलले जातात, जे रिव्ह्यूज करतात मूवीजचे <laughs> माहिती. तर या सगळ्या लोकांना आणि या सगळ्या गोष्टींना तुम्ही काय म्हणाल? खरंच मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, जाऊन त्यांचा नक्की नवरा माझा नवसाचा 2 किंवा जे पण मूवी तुम्हाला आठवतील त्यांचे रिव्ह्यूज बघा आणि ह्याला बघा कशा प्रकारे एक दुटप्पीपणा, एक दुटप्पी भावना suraj चव्हाणबद्दल दाखवली जाते आणि कशा प्रकारे त्याला खाली दाखवण्यात येतं. काय म्हणायचं आता, काय आहे तुमचं म्हणणं या मूवीबद्दल? कमेंट सेक्शनमध्ये लिहा. बाकी चॅनलला सबस्क्राईब करू शकता. आणि मी थोडासा विचार करतो या चॅनलवरती काहीतरी वेगळं घेऊन यायचा प्रयत्न करणार असं, आणि थोडं स्क्रिप्टिंगही झालेलं आहे माझं. कदाचित माझं लवकरच एक पहिला जे आहे व्हिडिओ येऊ शकतो, एक जबरदस्त त्या ठिकाणी गोष्टी मी काढल्यात. होप सो तुम्हाला तो आवडेल. कारण पाहू बिग बॉस जेव्हा यायचं तेव्हा मला तुम्हाला भेटायचं रोज, सो मी म्हटलं की काहीतरी तुमच्यासोबतसाठी आणावं, सो त्यासाठी सपोर्ट करा. बाकी शेअर करा आवडला असेल रिव्ह्यू तर. आणि बास, भेटूया पुन्हा आणि बघत राहा तुमचा फेवरेट चॅनल Act Riders. धन्यवाद.